मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना, Chief Minister Employment Generation Programme. स्वयंरोजगारास देई आधार हेच आपले सरकार. उद्देश: राज्यातील युवक युवतींच्या सर्जनशीलतेला वाव मिळवून राज्यात स्वयंरोजगारास पूरक वातावरण तयार करणे. त्याद्वारे राज्यात ग्रामीण तसेच शहरी क्षेत्रात सूक्ष्म लघु उपक्रमांद्वारे व्यापक रोजगाराच्या संधी निर्माण होण्यासाठी शासनाच्या आर्थिक सहाय्यातून प्रकल्प उभारणीस हातभार लावणे. पात्रता अटी: राज्यात स्थानिक अधिवास असलेल्या व किमान 18 ते 45 वयोगटातील स्वयंरोजगार करू इच्छिणारे उमेदवार. विशेष प्रवर्गासाठी म्हणजेच अनुसूचित जाती, जमाती, महिला, अपंग, माजी सैनिक यांच्यासाठी 5 वर्षाची अट शिथिल. रुपये 10 लाखांवरील प्रकल्पांसाठी किमान शैक्षणिक पात्रता सातवी पास व 25 लाखांवरील प्रकल्पांसाठी किमान दहावी पास. अर्जदाराने यापूर्वी अनुदान समाविष्ट असलेल्या राज्य तसेच केंद्र शासनाच्या किंवा महामंडळांच्या योजनेतून लाभ घेतलेला नसावा. प्रकल्प मर्यादा किंमत प्रक्रिया व निर्मिती प्रकल्पांसाठी कमाल रुपये 50 लाख व सेवा किंवा कृषीपूरक उद्योग प्रवर्गासाठी प्रकल्पांसाठी कमाल रुपये 10 लाख. योजना अंमलबजावणी यंत्रणा: शहरी भागासाठी जिल्हा उद्योग केंद्र, ग्रामीण भागांसाठी जिल्हा खादी व ग्रामोद्योग कार्यालय, एकत्रित समन्वय व सनियंत्रण महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र. पात्र मालकी घटक: वैयक्तिक मालकी, भागीदारी, वित्तीय संस्थांनी मान्यता दिलेले गट, बँक किंवा वित्तीय संस्था यांचा सहभाग. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत स्वयंगुंतवणूक व राज्य शासनाचे म्हणजेच अनुदान स्वरूपातील आर्थिक सहाय्य या व्यतिरिक्त आवश्यक 60 ते 75% अर्थसहाय्य बँकांमार्फत उपलब्ध होईल. राज्यातील राष्ट्रीयकृत बँका, शेड्युल्ड बँका, खाजगी बँका इत्यादी मार्फत बँक कर्ज उपलब्ध होईल. लाभार्थी निवड: मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेची संपूर्ण ऑनलाईन पद्धतीने अंमलबजावणी होईल. यासाठी विशेष CMEGP portal अर्जदारांसाठी उपलब्ध असेल. अर्जदारांनी अर्ज केल्यानंतर जिल्हा स्तरावरील स्थापित कार्यबल समितीच्या छाननीअंती मान्यता दिलेले प्रस्ताव संबंधित बँकांना शिफारस करण्यात येतील. बँकांमार्फत प्रकल्पांची आर्थिक व्यवहार्यता तपासून प्रकल्प मंजुरी व कर्ज मंजुरीबाबत बँक निर्णय घेईल. बँक मंजुरीच्या अनुषंगाने मंजूर प्रकल्प किमतीस पात्र असणारे अनुदान संबंधित कर्ज खात्यात राज्य शासनाच्या तरतुदीतून वितरित होईल.
राज्य शासनाचे अनुदान 3 वर्षे कालावधीसाठी लॉक इन राहील. प्रकल्प यशस्वीरित्या अंमलबजावणी झाल्याची खात्री झाल्यानंतर राज्य शासनाचे अनुदान वितरित होईल. संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन असल्याने अर्जदारांना कार्यालयात भेटी देण्याची आवश्यकता नाही. प्रशिक्षण योजनेअंतर्गत कर्ज प्रस्ताव मंजूर झालेल्या अर्जदारांसाठी निःशुल्क निवासी स्वरूपाचे उद्योजकीय प्रशिक्षण शासनमान्य संस्थांच्या सहयोगाने आयोजित करण्यात येईल. सदर प्रशिक्षण उत्पादन प्रवर्गातील प्रकल्पांसाठी 2 आठवडे व सेवा कृषीपूरक उद्योग व्यवसायांसाठी 1 आठवडा मुदतीचे असेल. कर्ज वितरणापूर्वी सदर प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक राहील. सदर प्रशिक्षणात उद्योजकीय व्यक्तिमत्व विकसित होणारे, क्षमता वृद्धी व आत्मविश्वास वाढविणारे, विविध विषय तज्ज्ञांचे मार्गदर्शन, उद्योग भेटी, यशस्वी उद्योजकांचे मार्गदर्शन इत्यादी प्रमुख बाबींचा समावेश असेल. सर्वसाधारण आवश्यक कागदपत्रे: जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा वयाचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेसंबंधीची कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे, आधार कार्ड, नियोजित उद्योग किंवा व्यवसाय जागेबाबतचे दस्तऐवज, भाडेकरार म्हणजेच साध्या कागदावरील प्राथमिक संमती, बँक मंजुरीनंतर नोंदणीकृत भाडेकरार बँकेत सादर करावा लागेल, जातीचे प्रमाणपत्र म्हणजेच SC ST प्रवर्गासाठी, विशेष प्रवर्गासाठीचे पूरक प्रमाणपत्र म्हणजेच अपंग आणि माजी सैनिकांसाठी, वाहतुकीसाठी परवानगी व वाहन चालविण्याचा परवाना, स्वसाक्षांकित विहित नमुन्यातील वचनपत्र म्हणजेच अंडरटेकिंग, संगणकीय प्रणालीवर CMEGP portal आवश्यक माहिती नोंदविल्यास प्रकल्प संकीर्ण अहवाल तयार होईल. त्याची प्रत उपरोक्त कागदपत्रांसोबत अर्जासमवेत सादर करावी. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अर्ज व प्रकल्प उभारणी अंतर्गत टप्पे. जिल्हास्तरावर CMEGP पोर्टलवर महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्रे यांचेकडे ऑनलाईन अर्ज सादर. महाव्यवस्थापकांच्या अध्यक्षतेखाली प्रस्तावांची छाननी, प्राथमिक पात्र प्रस्तावांची यादी, जिल्हाधिकारी यांचे अध्यक्षतेखालील समितीमार्फत प्रस्तावांची अंतिम निवड व विविध बँकांना कार्यक्षेत्रनिहाय कर्ज प्रस्तावांची शिफारस. बँक स्तरावर प्रस्तावाची आवश्यक शहानिशा, कर्ज प्रस्ताव मंजुरीबाबत बँकेकडून अंतिम निर्णय. प्रस्तावास बँक मंजुरी असल्यास बँकेकडून सादर शासनाच्या अनुदान म्हणजेच मार्जिन मनी प्रस्तावाची उद्योग संचालनालयाच्या मान्यतेनंतर नोडल बँकेद्वारा संबंधित बँकेस अनुदान वितरण निर्देश. अर्जदारांनी स्वतःची 5 ते 10% रक्कम उपलब्ध केल्यावर व आवश्यक प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर मंजूर रकमेचे पूर्ण कर्ज वितरण.
प्रकल्प उभारणी व कार्यान्वयन. 3 वर्ष प्रकल्प यशस्वीपणे अंमलबजावणी झाल्यानंतर शासनाच्या अनुदानाचे अर्जदाराच्या कर्ज खात्यात समायोजन, सेटलमेंट ऑफ क्लेम. उद्योग विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या सूक्ष्म लघु घटकांसाठी इतर महत्त्वपूर्ण योजना किंवा उपक्रम. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, सुधारित बीज भांडवल योजना, जिल्हा उद्योग केंद्र योजना, महाराष्ट्र राज्य सूक्ष्म लघु उपक्रम समूह विकास योजना, केंद्र शासनाची सूक्ष्म लघु उपक्रम समूह विकास योजना, महिला उद्योजकता प्रोत्साहन योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुसूचित जाती किंवा जमाती उद्योजकता प्रोत्साहन योजना, निवासी किंवा अनिवासी उद्योजकता प्रशिक्षण कार्यक्रम, काथ्या म्हणजेच कॉयर प्रोत्साहन योजना, औद्योगिकदृष्ट्या अविकसित भागातील उद्योगांना प्रोत्साहन देणारी सामूहिक प्रोत्साहन योजना 2019, माहिती तंत्रज्ञान किंवा माहिती तंत्रज्ञान पूरक सेवा तसेच उद्योग क्षेत्रनिहाय किंवा संवर्गनिहाय इतर योजना, उद्योगांच्या अडीअडचणी तसेच आवश्यक परवाने किंवा दाखले ऑनलाईन उपलब्ध होण्यासाठीची मैत्री कक्ष सुविधा उपक्रम. धोरण रोजगार निर्मितीचे धोरण प्रगत महाराष्ट्राचे. 1. उद्योजकतेस प्रोत्साहन देणाऱ्या व्यापक रोजगार निर्मितीला राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम. 2. रुपये 50 लाखापर्यंतचे प्रकल्प योजनेअंतर्गत पात्र. 3. सेवा, उद्योग, कृषीपूरक तसेच उत्पादन प्रकारचे उद्योग किंवा व्यवसाय पात्र. 4. राज्य शासनाचे मार्जिन मनी अनुदान 15% ते 35%. 5. महिलांसाठी 30% उद्दिष्ट राखीव. 6. वय मर्यादा 18 ते 45 वर्ष, विशेष प्रवर्गासाठी 5 वर्ष शिथिल. अधिक माहिती व संपर्कासाठी हेल्पलाईन नंबर 18602332028 किंवा 022 2262361.